कल्पना करा, तुम्ही शांत झोपलेले आहात आणि अचानक मध्यरात्री फोन वाजतो. हवामान खात्याचा तातडीचा संदेश, राज्यावर तिहेरी संकट कोसळणार आहे. पाऊस, वादळ आणि पूर यांचा महाआघात होणार आहे. होय मित्रांनो, महाराष्ट्रासह तब्बल 14 राज्यांना भारतीय हवामान खात्याने अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला आहे. नेव्ही आणि कोस्ट गार्ड समुद्रात सज्ज झाले आहेत. पण प्रश्न असा आहे की हे संकट नेमकं काय आहे आणि तो इतका धोकादायक का ठरतंय? चला तर मग जाणून घेऊया हा तिहेरी संकटाची परिपूर्ण कहाणी. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत आहे. हवामान विभागाने दिलेला हा इशारा फक्त पावसाचा नाही, तर तीन तीन संकटांचा आहे. एकीकडे आकाशात तीन वेगवेगळे कमी दाबाचे पट्टे तयार झाले आहेत, तर दुसरीकडे समुद्रात चक्रीवादळाची छाया गडद होत चालली आहे आणि तिसरीकडे जमिनीवर पूर आणि ढगफुटीचा धोका निर्माण होत आहे. महाराष्ट्रात आधीच गेल्या काही दिवसात मुसळधार पावसामुळे जीवित आणि मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. भारताच्या नकाशावर नजरेस पडते एकाच वेळी तीन ठिकाणी कमी दाबाचे पट्टे तयार झाले आहेत. बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात आणि मध्य भारतात हवामान अस्थिर होत आहे. हे तिन्ही पट्टे एकत्र आले की संकट तयार होतो आणि याचा थेट परिणाम महाराष्ट्रासह 14 राज्यांवर होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर येथे समुद्राच्या लाटा 4 ते 5 मीटर उंच उचलण्याचा अंदाज आहे. कोकण व विदर्भात मुसळधार पावसामुळे शेतजमिनी जलमय होण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यात ढगफुटीची भीती व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, हा फक्त हवामान बदल नाही, तर जीवन मरणाचा प्रश्न आहे. आतापर्यंत आकडेवारीनुसार मागील 72 तासात महाराष्ट्रात 10 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे. तब्बल 11,800 नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले आहे. धरणाचे पाणी वाढल्यामुळे अचानक दरवाजे उघडावे लागले आहेत आणि नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला आहे. पण खरी भीती पुढे आहे, कारण पुढील 7 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात अजूनही मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा आहे. पण आता प्रश्न पडतो, इतक्या तयारीनंतरही प्रशासन नागरिकांचे रक्षण करू शकेल का? शेतकऱ्यांची पिकं वाचतील का? आणि नेव्ही कोस्ट गार्डला समुद्रात काय मोठं संकट ओळखलं जात आहे? अरबी समुद्रात वातावरण अस्थिर होते. चक्रीवादळाच्या हालचालीचं रडारावर निरीक्षण सुरू आहे. मच्छीमारांना आधीच समुद्रात न जाण्याचा इशारा दिला आहे. नेव्ही आणि कोस्ट गार्डने आपली जहाजं, हेलिकॉप्टर्स आणि रेस्क्यू टीम सज्ज ठेवली आहे. कुठल्याही क्षणी समुद्रात जर आपत्ती आली तर त्वरित मदत पोहोचवता येईल. हे दृश्य एखाद्या सिनेमासारखं वाटतं, पण हा थरार खरा आहे. समुद्रात प्रचंड लाटा, वाऱ्याचा वेग आणि त्यात अडकलेला एखादा मच्छीमार, तो वाचवण्यासाठी युद्ध पातळीवर सुरू झालेलं ऑपरेशन. हा तो क्षण आहे जिथं जीव आणि मृत्यूमध्ये फक्त काही मिनिटाचा फरक असतो. महाराष्ट्रात कोणत्या भागात किती धोका आहे हेही महत्त्वाचं आहे. मुंबई व उपनगरमध्ये जोरदार पाऊस, समुद्राच्या भरतीमुळे रस्ते जलमय.
ठाणे, पालघर तटीय भागात पूरस्थिती, वादळी वारे. कोकण विभाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरीत मुसळधार पाऊस, नद्या धोक्याच्या पातळीवर. विदर्भ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीत विजेचा कडकडाट आणि अतिवृष्टी. मराठवाडा, औरंगाबाद, नांदेडमध्ये ढगफुटीचा इशारा. पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सातारा, सांगलीत नद्यांची पातळी वाढली. या सर्व ठिकाणी प्रशासन, NDRF, SDRF team सज्ज आहे. पण हवामानाची ताकद कोण थांबवू शकेल का? मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, जेव्हा तिहेरी संकट तयार होतं तेव्हा त्याचा परिणाम फक्त पावसापुरता मर्यादित राहत नाही. शेती उद्ध्वस्त होते, वीज पुरवठा खंडित होतो, वाहतूक ठप्प होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य नागरिकाचं जीवन विस्कळीत होतं. पण खरी भीती अजून आहे, कारण हवामान तज्ज्ञ सांगत आहेत की हवामान बदलामुळे अशी संकट आता वारंवार येणार आहे. आता आपण नॉर्मल पाऊस नाही तर एक्स्ट्रीम वेदरच्या युगात पाऊल टाकले. चला आता समजून घेऊया हे तिहेरी संकट नेमकं कसं तयार होतं. पहिला, कमी दाबाचा पट्टा म्हणजे समुद्राच्या पृष्ठभागावर सूर्याच्या उष्णतेमुळे वायू वर जातो आणि कमी दाब तयार होतो. हा पट्टा पावसाचे ढग खेचतो. 2, चक्रीवादळ म्हणजे कमी दाबाचा पट्टा तीव्र झाला की वारे गोल फिरू लागतात, त्यातून चक्रीवादळ तयार होतो. तिसरा, मुसळधार पाऊस आणि पूर. या प्रक्रियेत ढगांचा साठा मोठ्या प्रमाणात होतो. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, नदी नाले वाहून जातात आणि पूरस्थिती निर्माण होते. म्हणजे हे तिन्ही घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांना तिहेरी संकट म्हणलं जातं. कल्पना करा, एखाद्या गावात रात्री पाऊस सुरू होतो. सुरुवातीला सर्वजण खुश होतात, शेतकरी पिकं वाचतील म्हणून आनंदी होतात. पण हळूहळू पाऊस वाढतो, ओढे भरतात, नदी उफाळते आणि क्षणार्धात संपूर्ण गाव जलमय होतं. लोक घराच्या छपरावर उभे राहून मदतीची याचना करतात. त्याचवेळी दूरवरून हेलिकॉप्टर येतं, NDRFची टीम बोटी घेऊन पोहोचते. मित्रांनो, संकट आलंय खरं, पण आपण तयारी केली तर त्याचा सामना करता येतो. प्रशासन सतर्क आहे, नेव्ही व कोस्ट गार्ड सज्ज आहेत, बचाव पथकांनी हजारो लोकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं आहे. आपण नागरिक म्हणून आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. अनावश्यक बाहेर पडू नये, सरकारी सूचना पाळाव्यात आणि संकट काळात एकमेकांना मदत करावी. कारण लक्षात ठेवा, निसर्गाची ताकद आपण थांबवू शकत नाही, पण एकत्र येऊन आपण त्याचा सामना नक्की करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.